नमस्कार मित्रांनो, आज आपण एकेकाळी बिगारी कामगार म्हणून काम केलेल्या आणि आज एक नामांकित बिल्डर आणि लँड डेव्हलपर्स असा खडतर प्रवास केलेल्या नारायण लाभू सरोदे यांना भेटायला आलो आहोत. मूळचे सिन्नर तालुक्यातील घोटेवाडी या गावचे असलेले नारायण सरोदे यांच्या घरात 18 विश्व दारिद्र्य असल्यानं त्यांनी रोजगारासाठी नाशिकला स्थलांतर केले. परंतु शाळेचं तोंड न पाहिल्यानं आणि अंगठाछाप असल्यामुळं त्यांना कामासाठी देखील बराच संघर्ष करावा लागला. म्हणून सुरुवातीला मिळेल ते काम करू लागले. हळूहळू ते सेंटरिंग काम करणाऱ्या लोकांच्या हाताखाली बिगारी म्हणून काम करू लागले. बरेच दिवस जिद्दीनं त्यांनी मेहनत केली आणि लवकरच ते उत्तम सेंटरिंग काम करू लागले. सेंटरिंग काम करत असताना ते स्वतः छोटी मोठी कामे घेऊ लागले आणि याच छोट्याशा रोपट्याचा वटवृक्ष होऊ लागला. 1979 पासून सुरू केलेला हा प्रवास आज नाशिक जिल्ह्यातील नामांकित बिल्डर आणि लँड डेव्हलपर्स इथपर्यंत आला असून आज नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांची कामे चालू असतात. यांमधून तब्बल 200 लोकांना रोजगार देखील उपलब्ध करून दिलाय. नारायण लाभू सरोदे यांचा हा प्रेरणादायी प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका.